आज परळीमध्ये शांती मार्च काढण्यात आलाय, मात्र या दरम्यान कोणकोणत्या मागण्या आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कोणकोणत्या मागण्या आहेत या शांती मार्चच्या माध्यमातून?
हा कायदा 1949चा BT कायदा जे बिहार सरकारनं केलेला आहे तो कायदा तात्काळ रद्द झाला पाहिजे. याची पुढची दिशा आमची पुन्हा ठरणार आहे, परंतु ही प्रमुख मागणी म्हणजे आमची अशा पद्धतीची आहे की 1949चा कायदा तात्काळ रद्द करावा आणि महाविहार बुद्धविहार हे बुद्धगयेचं जे आहे ते बौद्धांच्याच ताब्यामध्ये द्यावं, एवढंच सांगणं आहे आमचं ते.
जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर पुढल्या काही कार्यकाळामध्ये असेच आंदोलनं चालू राहतील?
नक्कीच, कारण आज आपण पाहिलं तर आज आमचा हा शांतीचा मोर्चा आहे. कारण तथागत सम्यक भगवान बुद्धाने मनुष्याच्या हितासाठी, मनुष्याच्या सुखासाठी हा कल्याणकारी सद्धम्म दिलेला आहे आणि म्हणून तथागताने हा शांतीचा दिलेला संदेश की आम्ही आज शांतीच्या मार्गाने या ठिकाणी आम्ही आजचा ही मोर्चा केलेला आहे. पण इथून पुढचा जो मोर्चा असेल तर तो जर आम्हाला सरकारने जर मान्य नाही केलं तर थोडा वेगळ्या प्रकारचा मोर्चा आम्हाला करावाच लागेल.
कुठं कुठं हे मागणी मोर्चे जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कुठं कुठं निघाले?
पूर्ण देशात आणि देशाच्या बाहेरूनही अशा प्रकारचे आंदोलन त्या ठिकाणी होत आहेत. आज बुद्धगया या ठिकाणी महाबोधी बुद्धविहाराच्या परिसरामध्ये पाहिलं तर आज विदेशातले भिक्खू आहेत, विदेशातले उपासक आहेत, उपासिका आहेत. पूर्ण जगभरामध्ये अशा प्रकारचे हे शांतीच्या माध्यमातून मोर्चे चालू आहेत.
त्याच्यामध्ये महिलांचा देखील सहभाग आहे, काय मागणी असणार आहे?
या ठिकाणी भारतीय घटनेने सर्व धर्माला आपण आपले विहार मंदिरं त्या त्या धर्माच्या ताब्यामध्ये आहेत, परंतु आमचं जे श्रद्धास्थान आणि प्रेरणास्थान असलेलं तथागत गौतम बुद्धाचं महाविहार हे ब्राह्मणाच्या ताब्यात आहे. त्यामुळं आम्हाला ते आमच्या ताब्यात यावं आणि त्या बुद्धाने जो संदेश सांगितलेला आहे, जो तत्त्वज्ञान सांगितलेला आहे, शांतीचा मार्ग सांगितलेला आहे, पंचशील, अष्टांगिक मार्ग, 10 पारमिता आहे जे सांगितलेलं आहे बुद्धाने मानवी जीवनाच्या कल्याणासाठी, ते सर्व त्या ठिकाणाहून हे पूर्ण देशाला आणि जगभराला गेलं पाहिजे अशी आमची त्या ठिकाणची विनंती आहे. ते आमच्या ताब्यात नसल्यामुळं त्या ठिकाणी जे कर्मकांड, अंधश्रद्धा, पिंडदान हे त्या ठिकाणी होत आहे, जे गौतम बुद्धांना मान्य नाही, कारण गौतम बुद्ध हे विज्ञानवादी आहेत. तर तेव्हा हे सर्व तथागत गौतम बुद्धाचं तत्त्वज्ञान हे जगाला जे खरं आहे ते पोहोचलंच पाहिजे, यासाठी आम्हाला आमची पूर्ण मागणी आहे की आमच्या ताब्यामध्ये हे आलं पाहिजे, कारण स्वातंत्र्य मिळून हां.
जर हे शांती ह्या हा शांती मार्च जे आहे काढण्यात आलाय, मात्र पुढलं वेगळं स्वरूप या आंदोलनाचं वगैरे किंवा मोर्चाचं पाहायला मिळणार आहे?
हो, कारण आत्तापर्यंत आम्ही शांततेनेच उपोषण धरलेले आहेत. प्रत्येक म्हणजे तालुक्यावर, जिल्ह्यावर, प्रत्येक ठिकाणी आंदोलनं होत आहेत, पण शांततेने होत आहेत. आणि जर सरकारनं आमची ही मागणी मान्य नाही केली तर या पुढचं आंदोलन वेगळं क्रांतीचं असेल असं मला वाटतंय. कारण की बौद्ध धर्म हे जे विहार आहे ते फक्त आमच्यावर ताब्यात नाही, आमच्यावरच हा अन्याय आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर परळीमध्ये या शांती मार्च जो आहे तो काढण्यात आले आणि या दरम्यान महिलांच्या प्रतिक्रिया देखील आपल्याला मिळाल्याचं पाहायला मिळते. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman Suraj media, Beed, Parli. Stop केला.
मारला मारला.